नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. राष्ट्रवादी काँग्रेसचे निष्ठावंत आमदार जितेंद्र आव्हाड यांना कुठल्याही गोष्टीचा वापर कसा करून घ्यावा याचे पुरेपूर ज्ञान आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात जितेंद्र आव्हाड नामवंत व्यक्ती आहे. शालेय शिक्षण अभ्यासक्रमात manusmriti चा समावेश केलाय या बातमीचा निषेध करण्यासाठी आव्हाड साहेबांनी आंदोलन करण्याचे ठरवले. त्यापूर्वीच महाराष्ट्राचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी अभ्यासक्रमात manusmriti चा समावेश करण्यात येणार नाही असे स्पष्टपणे जाहीर करून टाकले आहे. भेदाभेद वाढवणाऱ्या manusmriti चा समावेश अभ्यासक्रमात करण्यात येऊ नये हे योग्यच आहे. त्याचा केसरकरांनी स्पष्ट शब्दात इन्कारही केलाय. पण आपल्या आंदोलनवीर उत्साहमूर्तींना एखादे आंदोलन करताना जी सावधगिरी बाळगली पाहिजे ती बाळगली नाही तर त्याचे कसे समाज विघातक परिणाम होतात हे कालच्या आंदोलनावरून समजून आले आहे. manusmriti फाडण्यापूर्वी त्या manusmriti च्या आगेमागे काय आहे हे न बघता एखादी कृती केल्यावर कसे परिणाम होतात आणि त्यामुळे कसे नको ते वातावरण निर्माण होते याचा प्रत्यय महाराष्ट्राला आलाच आहे. उत्साहाच्या भरात manusmriti फाडताना जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटोही नकळतपणे फाडून टाकला. याचा सरळ अर्थ असा की आंदोलन करताना किंवा एखाद्याचा निषेध करताना जी सावधानता बाळगली पाहिजे ती बाळगली गेली नाही. manusmriti च्या पुस्तकात डॉक्टर बाबासाहेब यांचा फोटो होता. manusmriti फाडताना ती आपण कशासाठी फाडत आहोत, त्या पुस्तकात काय आहे त्याची चाचपणी करण्याची गरज होती. या आंदोलनावेळी manusmriti मध्ये काय आहे, काय लिहिले आहे याची चाचपणी करण्यात आली नव्हती. कोणतेही पुस्तक हाती आल्यावर एखादा अभ्यासू मनुष्य निदान ते पुस्तक चाळतो तरी, मात्र आंदोलनाच्या उत्साहात सावधगिरी बाळगली गेली नाही. त्यामुळेच कसा अनर्थ ओढवू शकतो हे या आंदोलनामुळे सिद्ध झाले आहे. बाबासाहेबांचा फोटो नकळतपणे फाडल्यावर जितेंद्र आव्हाड यांनी माफी मागितली. इंग्रजांनी आपल्या देशावर अनेक वर्ष राज्य केले, तेव्हा एखादा मोठा गुन्हा घडला तरी सॉरी हा शब्द उच्चारला की पापाचे परिमार्जन होते अशी सर्वसामान्य धारणा आहे. आता माफी मागितल्यामुळे हे प्रकरण संपेल असे आपण गृहीत धरूया. मात्र कोणतेही आंदोलन करण्यापूर्वी घाई न करता प्रत्येक बाबींचा सांगोपांग विचार करूनच आंदोलन केले गेले पाहिजे, नाहीतर गोष्टी अंगलट येऊ शकतात. हा या प्रकरणाचा धडा आहे. आव्हाड साहेब, तुमचा उत्साह प्रशंसनीय आहे, पण कोणतीही कृती करताना संयमाची गरज आहे हेच खरे. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरी खरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.